तर आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे पनीर दम बिर्याणी. एकदम सुट्टा भात आणि चव जर म्हणाल तर खूपच भन्नाट झालेली आहे. बघू शकता कसे मस्त लेअर्स सुटलेले आहेत. एकदम सविस्तर कृती सांगितलेली आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर पहिल्या प्रयत्नात तुम्हाला एकदम परफेक्ट जमेल. तर 5 जणांसाठी ही बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि लगेच व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे अर्धा किलो दावत आपला घेतलेला आहे. स्पेशल बिर्याणी राईस आहे. तुम्ही कोलम घेतला तरी चालेल. आणि त्याला आता भिजत ठेवायचं आहे आपल्याला अर्धा पाऊण तास. धुवून घ्यायचा स्वच्छ अगोदर. खूप सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी पण तुम्ही अशी जर पाहून बनवली तर लगेच तुम्हाला पहिल्यांदा करत असाल तरी जमेल. तर आता हे अर्धा किलो पनीर घेतले, असे मोठे खूप कापून घेतले आहेत आणि हे 4 मोठ्या आकाराचे कांदे एकदम पातळ स्लाइस करून घेतले. तांदूळ भिजत ठेवलाय आणि हे केशर घालून दूध ठेवायचं. ही झाली पूर्वतयारी. आता पनीरमध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली पाव चमचा आणि धनेपूड घातली आणि थोडा बिर्याणी मसाला आणि मीठ आणि पनीरला असं टॉस करून घ्यायचंय. म्हणजे काय आहे ना, भाजताना ते आळणी लागत नाही त्यामुळे. तर आता तेल ठेवले तापण्यासाठी. आपल्याला कांदा छान ब्राऊन कलरवरती परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जास्त काळा नाही होऊ द्यायचा आहे. थोडा जर कमी तळला तर तो असा कडक राहत नाही, त्यामुळे आता कांदा तळून झालाय, त्यामध्ये आपल्याला आता पनीर भाजून घ्यायचे.
माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर हे पनीर असं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त कडक नाही होऊ द्यायचे. तर हे पनीर आपलं परतून झालं व्यवस्थित. आता आपला राईस छान भिजलाय. आता हे 5-6 मिरे, 3 लवंग, 5 लवंग, 2 वेलची, तेजपत्ता, दालचिनी आणि चक्रफूल, त्यामध्येच थोडासा पुदिना घालायचा आहे. आणि पण आपल्याला उकळी आल्यानंतर हे सर्व मसाले काढून घ्यायचे. मीठ घालायचे, 1.5 चमचा मीठ घातलंय. मीठ थोडंसं भरपूर घालायचंय, म्हणजे आपल्याला पाण्यात नाही ठेवायचं आहे ना भात, त्यामुळे मीठ थोडंसं जास्त घालायचंय आणि भाताला पण मीठ लागलं पाहिजे. छान उकळी आली, त्यामध्ये आता आपल्याला पण भिजवलेले तांदूळ घालायचे. हे मसाले काढून घ्यायचे अगोदर, म्हणजे मसाल्याचा उकळी आल्यानंतर थोडा वेळ ठेवले की सर्व फ्लेवर आपल्या पाण्यामध्ये उतरतात. तर ते सर्व मसाले काढून घ्यायचे. आता तांदूळ घालायचा आहे.
थोडंसं हळू हलक्या हाताने हलवून घ्यायचे, म्हणजे आपल्या बिर्याणीमध्ये तांदळाचा तुकडा होत असतो ह्या, त्यामुळे हळू हलवायचे. आणि आपल्याला हा तांदूळ 80% शिजेल इतपतच शिजवायचा आहे, जास्त नाही शिजवायचा आहे. मस्त उकळी आली, बघू शकता. चेक करायचं आहे आता. तर आपला तांदूळ शिजलेला आहे 80%, 75 ते 80% मस्त शिजलाय. तर आपल्याला काढून घ्यायचा ह्याला लगेच. वा, काय मस्त झाला, एकदम मोकळा सळसळीत होतो, मस्तच झालाय. तर आपल्याला ह्याला मॅरिनेट करायचंय पनीरला. त्यामध्ये दही घातलंय आणि बिर्याणी मसाला घातलाय थोडा, जास्त नाही हलवायचं, तुटेल पनीर म्हणून हळूहळू हलवून घ्यायचे. त्यावरती पुदिना घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. आता आपण पनीरची भाजी बनवायला घ्यायची. अगोदर तेल घालायचे, हे मसाले घालायचे, जिरे, हिरवी वेलची, चक्रफूल, दालचिनी, मिरे आणि 2 तेजपत्ता, 1 चक्रफूल आणि हे परतून घ्यायचे मसाले. मसाले छान परतले. त्यामध्ये आता बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. मोठ्या आकाराचे 2 कांदे बारीक कापलेले, छान परतून घ्यायचे.
तूप घालायचे थोडं. कांदा मस्त परतलाय आता गोल्डन कलरवरती. त्यामध्ये 3 टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे ती घालायची. 5-6 हिरवी मिरची अशी मधून काप करून घेतले ती घातली. त्यामुळे छान भाजीमध्ये स्वाद उतरतो, मिरचीचा फ्लेवर येतो मस्त हिरवी. पनीर दम बिर्याणी एकदम झटपट होते आणि सोपी बनवायला. छान परतलेले आहे आता टोमॅटो, मस्त झाले. टोमॅटो मस्त परतलेला आहे. त्यामध्ये दही घालायचे अर्धी वाटी, त्यामुळे छान ग्रेव्ही होते आपली. दही पण चांगलं परतून घ्यायचे म्हणजे त्याचा आंबटपणा कमी झाला पाहिजे. आणि दही वापरताना एकदम असं फ्रेश दही वापरायचे, जास्त आंबट दही नाही वापरायचे. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, थोडासा वेळ लागतो दही आंबटपणा कमी होण्यासाठी, छान परतून घ्यायचे.
मस्त परतले. आता त्यामध्ये आता मसाले ॲड करायचे. लाल मिरची पावडर 1 चमचा, बिर्याणी मसाला 0.75 चमचा, मीठ 0.75 चमचाच घातले. आपण पनीरला पण मॅरिनेट करताना वापरलेलं आहे भाजताना आणि भातात पण आहे, त्यामुळे मीठ थोडंसं जपून घालायचं आहे कमी. आणि पनीर घालून आता छान मिक्स करायचे. पाहू शकता मस्त ग्रेव्ही बनलेली आहे आपली पनीरची. वा, जबरदस्त झालंय. झाकण ठेवून आपल्याला 6-7 मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचे. पाहू शकता कसं तेल सुटलेले. आणि त्यामध्ये आता कांदा घालायचा आहे. या पनीरच्या ग्रेव्हीमध्ये कांद्याचा छान स्वाद उतरतो. मिक्स करून घ्यायचे. मस्त झाले. पाहू शकता कलर किती सुंदर सुरेख आलाय, मस्त. आता आपल्याला दम देण्यासाठी थर लावून घ्यायचे. तूप घालायचे, खाली 1 चमचा तूप घातले, साजूक तूप. आणि आता खाली आपल्या ही पनीरची जी आपण भाजी बनवून घेतली त्याचा थर द्यायचा असा सिंगल. दम देताना असं जाड बुडाचं पातेलं घ्यायचे. स्टीलच्या पातेल्यामध्ये नाही दम बसत व्यवस्थित आणि नॉनस्टिक नाही आहे माझ्याकडे मोठं, म्हणून या पातेल्यामध्येच मी दम देते. आता त्यावरती आपल्याला आपल्या राईसचा थर द्यायचा आहे. मस्त झालाय राईस एकदम मोकळा.
त्यावरती आपल्याला आता दूध घालायचंय, तूप घालायचंय, कांदा आणि कोथिंबीर. तुपामुळे इतका मस्त घमघमाट सुटतो आणि खूप छान लागते. आणि हे आपले केशरचं दूध, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिवळा कलर सुद्धा वापरू शकता. त्यावरती आता पुदिना, कोथिंबीर आणि कांदा, आपण तळून घेतलेला कांदा. वा, काय मस्त दिसतोय थर. आता आपल्याला दुसरा थर घ्यायचा आहे. भरपूर झालेला आहे दुसरा थर सुद्धा. सर्व मसाला वगैरे आपल्याला पसरून घ्यायचा आहे. आता वरून भाताचा थर द्यायचा आहे, राहिलेला राईस आहे तेवढा मस्त. त्यावरती परत तूप घालायचंय. ते राहिलेले केशरचं दूध, मस्त. पुदिना, कोथिंबीर, आणि कांदा टाकायचा आहे.
आणि त्यावरती एकदम पॅक झाकण बसेल असं ठेवायचंय. आणि कणिक अशी मळून घेतली मी आणि ती सर्व बाजूंनी व्यवस्थित वाफ बाहेर जाणार नाही अशा पद्धतीने लावून घ्यायची. तुम्ही सिल्वर पेपर लावला तरी चालेल. आता गव्हाचे पीठ लावून झाले, आपल्याला गॅस पेटवायचा आणि थोडंसं अर्धा मिनिट फुल गॅसवरती ठेवायची, नंतर गॅस कमी करायचा. 15 मिनिट एकदम लो फ्लेमवरती वाफ देऊन घ्यायची आणि मग नंतर तव्यावरती ठेवायचं, म्हणजे आपल्या बुडाला पातेल्याला चिकटणार नाही त्यासाठी. आणि मग नंतर अर्ध्या तासाने किंवा 1 तासाने आपल्याला जेव्हा सर्व करायची त्यावेळेला आपण हे खोलून घ्यायचे, म्हणजे ते दम दिलेला तसंच गरम राहते. वा, काय मस्त सुवास येतोय. तर तयार झाली आपली पनीर बिर्याणी रेडी आहे. आता सर्व करण्यासाठी आपण ज्याने घेणार आहोत ते असं बुडापर्यंत सरळ उलातणं किंवा झाऱ्या असं सरळ खालीपर्यंत घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व आपण पनीरची भाजी आणि भात असं व्यवस्थित मिक्स होतं. अशा पद्धतीने सर्व करायची. मस्त जबरदस्त झाली, मस्तच. तर हे असे पाहू शकता पातेल्यामध्ये व्यवस्थित लेयर्स आलेले आहेत, खाली भाजी, वरती भात, परत भाजी आणि परत भात, ते व्यवस्थित मस्त पदर दिसत आहेत. तर अजून दुसऱ्या एका डिशमध्ये सर्व करून दाखवते एक. वा, मस्त. तर सविस्तर कृती परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. कार्यक्रमात जास्त पाहुणे घरी आले, पार्टी असेल घरचे घरी, अशा पद्धतीने बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. मस्त दिसते, बघू शकता.
चला आता एन्जॉय करूया बिर्याणी आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि आता कोशिंबिरी बरोबर वा मस्तच. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ.